कृपया आतापर्यंत चांगलं सहकार्य केले आपण वेळापूर गावकऱ्यांनी आणि अजूनही तुम्ही उद्यापर्यंत सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी सामनावीराचा पुरस्कार प्रदान करताय Tennis cricket Association इंडियाच्या सेक्रेटरी सन्माननीय मीनाक्षी गिरी मॅडम. लहान खेळाडूला या ठिकाणी उत्साह प्रोत्साहन देण्याचं काम करताय वेळापूरकर, निश्चितच आपल्या जीवनामध्ये चांगला क्रिकेटर बनवू शकतो. चला सामना सुरू करायचा आहे पंच.
झाली टीम लिस्ट ना?
हा सामना सुरू करायचा आहे. पहिला षटक कोण घेऊन येतंय ठाणे संघाकडनं? ओम. आणि फलंदाजीसाठी
बारक्या पोरांनी ती बॉल अडवलेला ती व्हिडिओ करा काढायचा बरं का. मगाशी नाही का आतमध्ये आवड अडवलं लास्ट ओव्हरला.
पहिला चेंडू निर्धाव चेंडू,
मॅच मध्ये सांगायला येतं ना, तू असं कसं सांगतोय यार?
आता झाली की मॅच,
डिलीट मारलं सगळं. मला नवीन मॅच चालू व्हायला नाही बघ ना.
मग ते काही करता येत नाही का?
तुला लाईव्ह आहे लाईव्ह.
पहिला चेंडू निर्धाव चेंडू.
बॉलर कोण आहे बॉलर?
पुन्हा एकदा ओम गोलंदाजी करतोय. पहिला चेंडू जोरदार प्रहार, फुलटॉस चेंडू, चेंडू चाललाय तो हळूहळू सीमारेषे जवळ. बघूया क्षेत्ररक्षण नाही, चार धावा आणि चार धावेने खातं खोललंय.
मॅम स्ट्राईकला कोण होतं मॅडम? मॅडम स्ट्राईकला कोण होतं पहिला? पहिला स्ट्राईकला
कुणीही वेळ वाया घालवायचं नाही, नंतर फलंदाजी करणाऱ्या संघाला अडचण येऊ शकते, त्यामुळे आपण हा सामना वेळेत पूर्ण करायचा आहे.
राजेश ना? बॅट्समॅन कोण होतो दुसरा? पहिला बॉल काय?
काही अडचण असल्यास ऑफिशियल या सामन्याचं नियंत्रण नियोजन सांगतील.
नंतर
दरम्यान पुन्हा एकदा निर्धाव चेंडू,
डॉट चौकाट वाटतं.
हा, डॉट चौका डॉट.
सुंदर गोलंदाजी, पण तितकाच सुंदर फलंदाज या ठिकाणी दुसऱ्या चेंडूवरती जोरदार प्रहार केलाय एक्स्ट्रा कव्हर क्षेत्रामध्ये आणि चार मिळ धावा मिळवल्यात. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू होता, मात्र चांगलं क्षेत्ररक्षण आणि या ठिकाणी धाव बाद. पहिला गडी बाद होतोय तो सिंधुदुर्ग संघाचा. चला नवीन फलंदाजांनी पटपट आतमध्ये यायचंय. विराज नवीन फलंदाज.
हे लिस्ट आउट कोण झाला आता?
आ, अ, जीवन.
रन नाही काढला ना काय?
नाही नाही.
न्यू बॅट्समन
नवीन बॅट्समन विराज. विराजचा नंबर झिरो सेवन आहे.
Viraj Viraj Viraj.
आणि याच्यावरती
विराज नवीन फलंदाज. ओम राईट आर्मवर मारा करतोय पायलनच्या दिशेनं. सुंदर गोलंदाजी, टप्पा पडल्यानंतर सरळ चेंडू गेला तो यष्टकाच्या हातामध्ये, निर्धाव चेंडू. पहिल्या षटकातला पाच चेंडू झालेले, अजूनही एक चेंडूचा या ठिकाणी टाकणं बाकी आहे. बघूया,
ते आपल्याला ग्राउंडवर यायचं नाही.
एक चेंडू बाकी या षटकातला. सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू.
स्ट्राईकला कोण होतं?
हा हा राजेश स्ट्राईकला.
राजेश होता स्ट्राईकला. राजेश
हा राजेश.
एक षटकाच्या समाप्तीनंतर चार धावा एक गडी बाद सिंधुदुर्ग संघ.
सेमीफायनल मध्ये पो- पहिली टीम पोहोचली सोलापूर मनपा.
चला नवीन गोलंदाजांनी पटपट यायचे बॉलिंग मार्कवरती. विघ्नेश नवीन गोलंदाज, विघ्नेश गोलंदाज ठाणे संघाकडनं. दुसरं षटक, स्ट्राईकला येतो विराज. विराजने ऐकणं मारलेला फटका आणि झेल टिपलाय तो क्षेत्ररक्षकाने. दुसरा झटका लागलाय तो सिंधुदुर्ग संघाला.
बॉलर बॉलर
विघ्नेशला पहिल्या चेंडूवरती या ठिकाणी सफलता मिळाली आहे. तुला नवीन फलंदाज पटकन यायचंय. निखिल बॅटमॅन पटकन यायचंय.
निखिल ना तीन.
बस एकही कॉपीराईट लागली नाही. हे लागल्यावर वाटलं मला वाटलं लागतं का काय सॉंग लागल्यावर लागतं का काय म्हणलं कॉपीराईट.
दरम्यान पुढील फलंदाज निखिल, विघ्नेश गोलंदाज. जोरदार प्रहार. मग या ठिकाणी चेंडू सरळ होतोय तो सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी.
अरे आपलं
या षटकाच्या मदतीनं सिंधुदुर्ग संघाच्या गटात निश्चित आनंदाचं वातावरण. या सहा धावेच्या मदतीनं धावसंख्या होती ती. बघूया झेल टिपतोय का काय, पण झेल सुटतोय निखिलचा, मात्र एक धाव.
धावसंख्या झाली ती अकरा.
चार मिनिट.
एक ओव्हर संपली नाही आणखी?
दुसरं चालू.
चालू दे.
दुसऱ्या षटकातले तीन चेंडू झालेले आहे, अजूनही तीन चेंडू बाकी आहे. अतिशय सुंदर, अतिशय संघर्षभर असं वातावरण या सामन्यामध्ये. पुन्हा एकदा जोरदार प्रहार केला बघा, एक धाव घेण्याचा प्रयत्न आणि बॅकिंग नसल्या कारणाने चेंडू सरळ जातो सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी, म्हणजे पाच धावा.
दोन ओव्हर संपले की टायमिंग सांगत चला बरं.
स्ट्राईकला कोण आला आता? निखिल आहे
या पाच धावेच्या मदतीनं धावसंख्या होती ती सोळा. एक धाव पळून आणि चार धावा बाईच्या स्वरूपात
काय स्कोर झाला?
सोळा. अजून या षटकातले दोन चेंडू बाकी.
स्ट्राईकला निखिल आहे का?
निखिल पुन्हा एकदा निखिलच्या बॅट चालकाचा किनार गेला आणि यष्टरक्षकाकडून चेंडू सुटला आणि थर्डमॅन क्षेत्र असणाऱ्या खेळाडू या ठिकाणी कॅच टिपलाय, झेल टिपलाय आणि तिसरा झटका लागलाय तो सिंधुदुर्गला. निखिलची सुद्धा विकेट या ठिकाणी घेण्यास यशस्वी ठरलाय तो गोलंदाज.
मॅम.
कुणाल कुणाल सर, कुणाची नाही, कुणालची, कुणाल सर. कुण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी सचिव होते ना, त्यांना मी जबरदस्तीने सचिव पद थोपलेले त्यांच्या अंगावर, ते आता मस्त काम करतात ते माझे.
या षटकातला शेवटचा चेंडू. चला पटपट नवीन फलंदाज,
आर्यन जाधव. आर्यन.
थांबा सर, मला ठरवू द्या जरा कसं आहे सगळ्यांचं, कारण किती टीम आहे ना त्यांच्याकडे गाड्या आहेत का इकडे यायचं.
चौदा.
फायनल नाही सर, सर सेमी फायनल आहे, सेमी फायनल मग फायनल. ही आता क्वार्टर जिंकली तुमची, हा सेमी मध्ये पोहोचली आता.
एक धाव और
आता गाडीचं बघ, कारण नाशिकच्या चारही म्हणजे टीम त्यांच्या बाहेर गेला, मुलं मुली
सात मिनिटं.
मी काय बोलतोय, बॅट्समन कोण आला?
ते जर थांबले आज तर त्यांची गाडी सापडेल, गेले तर ते आज निघते.
आर्यन.
का सिंगल आला आता?
हा सिंगल.
आर्यन ना?
एक धाव काढून या ठिकाणी षटक संपतंय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या ती सतरा. तिसऱ्या षटक टाकण्यासाठी निशांत
विनीत.
विनीत.
आता तरी लावा एक दोन कोंबे तर चालू असताना तुमचे. हा ग्रामपंचायतची तर लावा.
डॉट चेंडू,
थांबा थोडा आणखी नको.
पुन्हा एकदा निर्धाव चेंडू.
द्या लाईट द्या, मग संध्याकाळी सेमी फायनल काढून देते. हो अतुल सर, एक रिक्वेस्ट आहे, बघा तुमच्याकडून होत असेल. दहा वाजेपर्यंत लाईट द्या, सेमी फायनल काढून.
दरम्यान चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मारलेला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण झालंय. दोन धावा पूर्ण केल्या, तिसरी घेतो की काय बघूया, पण नाही, तिसरे धाव घेण्याचा प्रयत्न आणि या तीन धावा पूर्ण.
आमची वेळ आहे ना, तोपर्यंत दुसरी सेमी फायनल लावून देऊ ना.
पलीकडे पांढरा बॉक्स आहे, तिथनं त्या दोन टावरची लाईट आणायला डांबरून, आणि इथे एक डीप आहे का तिथनं ह्या दोन टावरची लाईट डांबरून आणायला.
आज सेमी आज सेमी घेतली असती सकाळी सकाळी फायनल.
नाही दुपारी म्हणलं असतं तर नाही.
आम्हाला काय माहिती तुमची टीम जाणार आहे.
आमच्या टीम कशी काय कुठली जरी गेली तरी सामना पार पाडायचा तुम्हाला लोक.
असं नाही नाही आम्ही सांगतोय हो आमचं.
तसा नाही विषय.
जरा इकडे इकडे जे चांगली
पुढील चेंडू पुन्हा एकदा राईट आर्म निशांचा लॉंग ऑन क्षेत्रामध्ये मारलेला फटका, दरम्यान चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे.
टीम खेळणारी दिसली ना
मग या ठिकाणी काय बघायला मिळते, मात्र एकच धाव.
मॅडम आतमध्ये तर लय पब्लिक आहे आमची.
चांगली गोष्ट. आम्हाला
फुल भरेल सगळे तिचे.
उद्या उद्या हा सेकंड इकडे इकडे जाणार नाही. टाइम टू टाइम. हे पहा आता बघ
पुन्हा एकदा चांगला चेंडू, सरळ गेला चेंडू, निर्धाव.
नऊ मिनिटं.
किती ओव्हर झाले.
आता तिसरं चालू.
तिसऱ्या षटक प्रगतीपथावरती, तिसऱ्या षटकातले पाच चेंडू झाले, अजून एक चेंडूचा खेळ बाकी. बघा एक चेंडूमध्ये काय बघायला मिळतंय.
टाइम जास्त
पंचांना विनंती की या ठिकाणी वेळेचं भान ठेवून आपण पटपट षटकं पूर्ण करायचे आहेत. वाईट चेंडू,
मला पण काही सांगितलं असं वाटतं.
त्याच्यामुळे आम्ही खुश एवढं
वीस धावा.
आलं बाई. तुमचा मोबाईल आहे काय?
चार तीन चार मॅच जिंकून आले. त्यांनी चांगली पोरं चांगले खेळले.
अहो पण ही जर आमच्यातली अजून तीन चार असते टीम कशी झाली असती. त्यानं काय केलं सांगितलं नाही, ते गावातली पोरं घेतली सोलापूरला.
पुन्हा एकदा वाईट. धावसंख्या आहे ती एकवीस.
आता तुमची पोरं नॅशनल येतील.
तेवीस.
पोरं पोरं दिल्लीला बोलवलं.
चल नाही पैसे असतात.
तीन एक डॉट वाईड वाईड.
हा तेवीस झाला, बरोबर आहे.
किती पैसे
तेवीस झाला.
किती?
तेवीस.
तेवीस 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 आणि तेवीस झाला तेवीस.
पाहिजे.
ती
बरोबर आहे का? काय झालं? मग मग कसे राहिले तुम्ही?
ते सतराच्या नंतर डायरेक्ट अठरा केले, वीस करायचे. तीन षटकांचा या ठिकाणी खेळ संपलाय. तीन षटकामध्ये धावसंख्या आहे तेवीस.
होतंय का लाईट?
चला पटपट, शेवटचं षटक बाकी आहे.
दहा मिनिटं.
उरवायला ते दोन ते अडीच तीन तास जाते.
लागू दे ना, आम्ही जेवण करू.
तीन षटकं टाकायला आपल्याला बारा मिनिटं लागली आहे, त्याच्यामुळं तीन मिनिटं आपण लेट आहोत या इनिंगमध्ये.
एक वाजे तर तिकडे तिकडे करायचं एकदा.
बारापर्यंत बस.
असं वातावरण कळायला पाहिजे होतं.
धीरज बघ ठाण्याचं कोण.
आत्ताच मी सेमी काढलाय, आजच फायनल.
त्यांच्या बरोबर तीन मॅच राहिल्या का ते मॅच सकाळ सकाळ झाली असतं.
धीरज.
शेवटचं षटक,
कोण आहे बॉलर?
विचारू नका.
Bowler bowler
गोलंदाजाचं नाव धीरज.
धीरज.
निर्धाव चेंडू,
पुढे
पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. फलंदाज पाठीमागे जाऊन मारण्याचा प्रयत्न करताय आणि चेंडू या ठिकाणी कट होऊन पुन्हा यष्टकाच्या हातात जातोय.
उभा राहतो लेग स्टिकवर
लेग ब्रेक गोलंदाजी,
चार.
लेफ्ट आर्म राऊंड विकेट मारा करतोय तो गोलंदाज. पुन्हा एकदा त्या दिशेने मारलेला फटका. मग या ठिकाणी क्षेत्ररक्षक झेल घेतोय का नाही? एक धाव पूर्ण केली, दुसरी घेण्याचा प्रयत्न आहे. दोन धाव या ठिकाणी पूर्ण होत आहे
दोन.
विकेट बनवली दिसते. आम्ही एक साडे.
आणि या दोन धावेच्या मध्ये धाव संख्या होती ती पंचवीस.
टाइम चाललाय, टाइम चाललाय.
तेच टाइमपास करते, त्यांनाच बॅटिंग करायची. आता मात्र पायावरचा चेंडू आदळला, मात्र कुठली धाव नाही. या शेवटच्या षटकातले दोन चेंडू बाकी आहे.
टाइम किती झाला एक्स्ट्रा सांगा.
बारा.
बारा मिनिटं झाली,
बारा मिनिटं.
किती मिनिटं लेट चालले? किती मिनिटं लेट मॅच?
दोन मिनिटं.
सांगा सांगा, दोन मिनिटं लेट.
आपण टाइमच्या अनुसार दोन मिनिटं उशिरा चाललोय, त्यामुळे पटपट हे षटक संपवायचं आहे. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू.
शेवटचा ओव्हर
या इनिंगचा या षटकातला शेवटचा चेंडू.
मॅच उद्या परत. आता नाही थांबणार मॅच. आता नाही थांबणार.
पुन्हा एकदा पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी रनआउट, धावबाद.
कोण ऑर्डर? राजेश का?
चोवीस चेंडूमध्ये पंचवीस धावा केलेल्या आहे सिंधुदुर्गने. सव्वीस धावांची गरज ती thane gramin संघाला विजयासाठी.
आउट झाला.
पंचवीस धावसंख्या झालेली आहे. सव्वीस धावांची गरज आहे thane gramin संघाला. चला sindhudurga संघाला थोडी क्षेत्ररक्षण लावायचं आहे, बॉल द्यायचा आहे.
बॉल टाका ना.
बॉल बॉल दे रे.
शाबास, sindhudurga संघ अतिशय तत्पर.
तोपर्यंत छत्र्या टाका दोन. हे शिवाजी भाऊ,
भाऊ ही मटेरियल काय टाकून बॅग
हा ती पण छत्री काढून
ही छोटी छत्री या बरं तुम्ही ताब्यात, ती भेटली काल.
टाका ना त्याच्यात, त्याच्यात टाका ना, त्याच्यात पॅकिंग करा.
बॅगेत ठेव.
हे कसं काढायचं आता?
काय
शिवाजी भाऊ ही पण काढा.
चला सलामीचे फलंदाज मैदानात उतरले आहेत.
सात नऊ
चोवीस चेंडूमध्ये सव्वीस धावांची गरज आहे ती ठाणे संघाला.
नऊ आहे युवराज, सात आहे ओम आणि
ठेवावी की घेऊन जावी?
ओम आणि
झटका बसला.
युवराज.
युवराज.
वर स्ट्राईकला ओम आहे.
स्ट्राईकला ओमरा ओम आणि नॉन स्ट्राईकला युवराज.
युवराज.
गोलंदाजी करेल
आर्यन.
आर्यन. सामना सुरू होतोय,
चौदा नंबर.
लगेचच सामना सुरू होतोय. चोवीस चेंडूमध्ये सव्वीस धावांची गरज. दुसरा क्वार्टर फायनल सामना. जो संघ या सामन्यात जिंकेल तो जाईल उपांत्य फेरीमध्ये आणि जो संघ हरेल तो या स्पर्धेच्या बाहेर.
Madam bowler bowler
अ आर्यन.
आर्यन गोलंदाजी. पहिला चेंडू आर्यनचा ओमसाठी. पहिल्या चेंडूवरती जोरदार प्रहार आणि बॅटची हलकीशी किनार घेऊन चेंडू चाललाय थर्डमॅन क्षेत्रामध्ये चार धावांसाठी.
ओमनी मारला ना?
कोणी मारला त्यांना सांगा बॉल.
ओम ओम ओम.
ओमने आपल्या पहिल्याच चेंडूवरती चार धावा मिळवून खातं खोललंय आपलं वैयक्तिक स्वतःचं आणि संघाचं. अजूनही बावीस धावांची गरज जिंकण्यासाठी. तेवीस चेंडूमध्ये तेवीस चेंडू आणि बावीस धावा.
टायमिंग चेक
एकच बॉल झाला. एक मिनिट.
कुणी वेळ वाया घालवायचा नाही आहे.
विचार त्याला काय.
पटपट या ठिकाणी सामना. सूर्य भगवान या ठिकाणी हळूहळू आणि सुंदर फटका, षटकार. आणि षटकाराच्या मदतीने धाव संख्या होती ती दहा.
पुन्हा एकदा जोरदार प्रहार आणि बॅक टू बॅक षटकार. सुंदर फटकेबाजी करताय ओम.
दुसरी टीम सेमीफायनल मध्ये पोहोचलेली सिंधुदुर्ग. ए, सिंधुदुर्ग कोणती? अरे कोणती?
ग्रामीण. ग्रामीण.
मनपा पोहोचली सिंधुदुर्ग, मनपा पोहोचली दुसरी सेमीफायनल मध्ये दोनों ग्रुप. सिंधुदुर्ग मनपा.
अजून एक मॅच ही ग्रामीण.
आणि या सहा धावेच्या मदतीने धाव संख्या जाऊन पोहोचली ती सोळावरती. अजूनही दहा धावांची गरज. बघूया दहा धावा किती चेंडूमध्ये या ठिकाणी पार करता येते ठाणे संघ. दुसरा क्वार्टर फायनल सामना खेळला जातो thane gramin vs sindhudurga. पुन्हा एकदा क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न, पण मात्र एकच धाव. एक धावेच्या मदतीने धावसंख्या होती ती सतरा.
पहिला तो तीन मिनिटं झाली पहिला. दोन ओव्हर.
पुढील चेंडू पुन्हा पुन्हा एकदा जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न, चेंडू गेलाय थर्डमॅन क्षेत्राकडे आणि या चार धावा. धावसंख्या झाली ती एकवीस. बघूया शेवटच्या चेंडूवरती विजयी षटकार मारतो की काय फलंदाज. पाच धावांची गरज.
प्लीज सर्वांनी जेवढे तुमच्याकडे फोटो आहे ते ग्रुपवरती टाका.
या षटकातला शेवटचा चेंडू विजयासाठी लागताय पाच धावा. निर्धाव चेंडू, षटक संपतंय.
काहीच पोरनी बनवलंय.
जोरदार फटका आणि हा विजय फटका. आणि अशा पद्धतीने या दुसऱ्या क्वार्टर फायनल सामन्यामध्ये ठाणे संघाने विजय संपादन केलेला आहे. विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. प्रेक्षकांचे सुद्धा आभार व्यक्त करतो की आपण सुद्धा या सामन्याचा अतिशय आनंद आतापर्यंत आपण घेत आलात. आपले सुद्धा मी आयोजकांच्या असोसिएशनच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. या
मॅन ऑफ the match सांगा.
या सामन्यातला सामनावीराचा पुरस्कार या ठिकाणी लगेच प्रदान केला जातोय. सन्माननीय Tennis cricket Association इंडियाच्या सेक्रेटरी.